ठीक आहे, व्हॉइसचा, त्याच्यामुळे माझा आवाज आवाज तुम्हाला नीट ऐकायला येत नव्हता. ठीक आहे, तर मी लाईव्ह आलेलो आहे विद्यार्थी मित्रांनो. तर तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही मला या ठिकाणी तुमच्या अडचणी विचारू शकता, जेणेकरून मी तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी देत आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक मनोरंजनाचा भाग म्हणून एक मनोरंजनाचा भाग म्हणून मी या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहे. ठीक आहे, आज मी माझ्या प्रिय सबस्क्रायबर्ससोबत बोलून त्यांच्यासोबत थोडं मनोरंजन करू इच्छितो या ठिकाणी आल्यावर. तर तुम्ही निश्चितच तुम्ही या ठिकाणी आल्यावर कमेंट करून तुम्ही कमेंटच्या माध्यमातून या ठिकाणी मला प्रश्न विचारू शकता आणि मी त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. निश्चितच तुम्ही मला या ठिकाणी प्रश्न विचारा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तर या ठिकाणी देणार आहे. अजून तरी काही आलेलं नाही आहे. एक काम करतो मी, एक मिनिट, मलाच काहीतरी करावं लागणार आहे, त्याशिवाय मला नाही वाटत काहीतरी मार्ग निघेल. अजून तर कोणी लाईव्ह या ठिकाणी आलेलं नाही आहे. लाईव्ह जर आलं तर मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही या ठिकाणी मला कसं आहे, तुम्ही बघू शकता अलीकडच्या काळामध्ये आज आजची तुम्हाला एक महत्त्वाची बातमी सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा होता त्या पुतळ्यांचं श्री पी एम नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन झालं होतं. ठीक आहे, आणि एक वर्ष होण्याच्या आधीच तो पुतळा त्या ठिकाणी पडला विद्यार्थी मित्रांनो. तर त्या शिका त्या गोष्टीचा सर्वीकडून निषेध होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. ठीक आहे, एक मिनिट, मला काहीतरी करावं लागणार आहे, त्याशिवाय दुसरा मार्ग मला नाही वाटत काहीतरी निघेल. करू आतापर्यंत यायला पाहिजे होते यार या सबस्क्रायबर्सनी, अजूनसुद्धा आलेलं नाही या ठिकाणी. पण निश्चितच मी वेट बघतो, कारण मी असं ऐकलेलं आहे, मी फर्स्ट टाईम या ठिकाणी लाईव्ह घेत आहे आणि मी असं ऐकलेलं आहे की जर चार पाच वेळा मी या ठिकाणी असाच प्रकारचा लाईव्ह येत राहिलो तर या ठिकाणी मला सबस्क्रायबर मिळत राहतील, म्हणजे सॉरी सबस्क्रायबर नाही, प्रेक्षक येत राहतील, कारण त्यांना माहितीच नाही ना मी येत नाही या ठिकाणी लाईव्ह. अजून तर काही लाईव्ह आलं नाही या ठिकाणी. लाईव्ह आल्यावर मी निश्चितच या ठिकाणी तुमचं सम तुमच्या समस्येचं, तुमच्या उत्तरांचं निराकरण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी निश्चितच मी करणार आहे. ठीक आहे, तर अजून तरी या ठिकाणी कुणी आलं नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी बसलेला आहे या ठिकाणी, अजून तरी आला नाही यार, आतापर्यंत तरी यायला पाहिजे होतं. मी हे माझ्यासाठी नाही बाबा, तुमच्यासाठी, माझ्यासाठी सुद्धा थोडा वेळ पास टाइमपास म्हणून मी या ठिकाणी लाईव्ह घेतलेला आहे. परंतु शेत माझ्या प्रिय मित्रांनो, मी तुमच्यासाठी या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहे. एक काम करतो, थोडं ठीक आहे, एक मिनिट. बघा, अजून तरी कोणी आलेलं नाही आहे. थोडा वेळ वेट करू, आलं तर ठीक, नाहीतर मी तुम्हाला सांगतोच विद्यार्थी मित्रांनो. कसं आहे माहिती आहे काय, आता आपण थोडं कृषी विषयक बोलूया. कसं असतं माहिती आहे का शेतकरी भावांनो, शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार आणि सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे दिल्लीकडून अनेक योजना शेतकऱ्यांसाठी राबवल्या जातात. परंतु दुर्गा दुर्दैवाने मित्र मित्रांनो शेतकऱ्यांना अशा प्रकारच्या ज्या गोष्टी असतात ते कोणी सांग सांगत नाही. ठीक आहे, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तीन प्रकारचे मी प्लेलिस्ट बनवलेले आहेत. एक शेतीसाठी महत्त्वाच्या गोष्टी, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या गोष्टी माझ्या ठिकाणी बनवलेल्या आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे एंटरटेनमेंटसाठी गेमिंगचं एक फोल्डर बनवलेला आहे. दुस आणि तिसरी गोष्ट म्हणजे एक lectures, M P S C U P S C स्पर्धा परीक्षांचे लेक्चर होतात त्या ठिकाणी, त्या लेक्चरची सुद्धा माहिती मी त्या ठिकाणी टाकलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी जर लाईव्हला आले असाल तर नक्कीच निश्चितच कमेंट करा. त्या कमेंटच्या माध्यमातून तुम्ही मला प्रश्न विचारा. ठीक आहे, माझी इच्छा आहे तुम्ही या ठिकाणी जर ह्या लाईव्ह बघत असाल तर तुम्ही निश्चितच कमेंट करा. त्या कमेंटचं उत्तर मला तुम्हाला द्यायला जो आनंद होईल तो आनंद खूपच वेगळा आहे. ठीक आहे, म्हणून प्लीज मला त्या ठिकाणी तुम्ही कमेंट विचारा. ठीक आहे, अजून तरी काय कमेंट आलेलं नाही या ठिकाणी. कसं असतं विद्यार्थी मित्रांनो, हे स्पर्धेचं युग आहे. या स्पर्धेच्या युगामध्ये शत्रूला कमजोर समजणं हे खूप चुकीचं आहे. म्हणून कधीच आपल्यापेक्षा कमजोर समोरच्या व्यक्तीला समजू नका. सराव करत राहा, सराव करत राहा. सरावाने एक दिवस निश्चितच तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, अजून सुद्धा काही बांधव आलेले नाही आहे. या रे बाबा नो या, आतापर्यंत यायला पाहिजे होतं तुम्ही, परंतु तुम्ही या ठिकाणी आलेले नाही आहात. काय अडचण असेल बरं, अजून सुद्धा लाईव्ह आलेलं नाही आहे. आता मी तुम्हाला सांगायचं विसरूनच गेलो. मी असं ऐकलं होतं की तुम्ही जर रोज जर लाईव्ह येत राहिली असेल, आता सुरुवातीला तर कसं कोणी लाईव्ह येणार नाही, पण जर तुम्ही असे येत राहिले तर निश्चितच तुम्हाला या ठिकाणी मुलं मिळतील, प्रेक्षक मिळतील. परंतु काय अजून तरी काही नाही बाबा. आतापर्यंत यायला पाहिजे होतं सबस्क्रायबर्सनी, परंतु जाऊ द्या आता काय. अजून तरी आपला विषयच लय भारी आहे, पण काही म्हणा तुम्ही. या ठिकाणी मी शेतकऱ्यांना माहिती सांगण्यासाठी आलेलो आहे, परंतु कोणीही अजून या ठिकाणी अजून आलेलं नाही आहे. याच्या आधी मी लाईव्ह घेतला होता, तर त्या ठिकाणी काय विषय झाला माहिती आहे काय, मी इयरफोनचा माईक होता, त्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आल्यामुळे विषय असा झाला की मी त्याच्यात बोलत होतो परंतु याच्यामध्ये आवाज येत नव्हता, ठीक आहे, म्हणून तो मी परत या ठिकाणी लाईव्ह घेत आहे. तर माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही कमेंट करा, त्या कमेंटचं मी उत्तर तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. निदान मला दिसेल तरी कमेंट कशा प्रकारे येते, ठीक आहे. मला अजून हे सुद्धा माहीत नाही की व्हिडिओ कमेंट जाते तर कमेंट मला आता कमेंट वाचावी, त्याला सांगावी, परंतु कमेंटच या ठिकाणी दिसत नाही आहे मला, त्याची वाट बघत आहे. अरे तुम्हाला एक मी शोकांतिका सांगतो की समाजामध्ये तुम्ही ब बघितलं तर समाजामध्ये एखादी स्त्री जेव्हा लाईव्ह स्ट्रीम करते किंवा एखादी मुलगी जेव्हा लाईव्ह स्ट्रीम करते, टाईमपास म्हणून लाईव्ह स्ट्रीम करते ती, तर तिला बघण्यासाठी हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी लाईव्ह असतात. आणि या ठिकाणी मी शेतकऱ्यांना महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, तर या ठिकाणी अजून एक सुद्धा व्यक्ती या ठिकाणी आलेला नाही आहे. एक सार्वजनिक चॅनल आहे विद्यार्थी मित्रांनो, हे काही विशिष्ट जातीचं नाही आहे, विशिष्ट धर्माचं नाही आहे, हे सर्वांसाठी आहे, हे प्रत्येक भारतीयासाठी आहे. माझ्या चॅनलवर आतापर्यंत मी कुठल्याच धर्माचं नाव या ठिकाणी घेतलेलं नाही आहे. अजून सुद्धा या ठिकाणी कोणी आलेलं नाही आहे. आतापर्यंत यायला पाहिजे होते बाबा, परंतु काय मी असं काय मी असं काय पाप केलं रे बाबा की तुम्ही मला या ठिकाणी कमेंट नाही करताय. तुम्ही बघू शकता काय या ठिकाणी लाईन गेलेली आहे, अजून सुद्धा अजून सुद्धा कोणी आलेलं नाही आहे. निश्चित तुम्ही या ठिकाणी कमेंट करा विद्यार्थी मित्रांनो. एक काम करतो, काय करूया बरं, काय करूया बरं, मलाच काहीतरी करावं लागणार. अजून तरी कोणी लाईव्ह आलेलं नाही आहे. निश्चितच कसं आहे माहिती आहे काय, आपल्या चॅनलवरती आहे ना दोन प्रकारचे तीन प्रकारचे व्हिडिओ बनवत असतो. एक गेमिंग एंटरटेनमेंट, ते तर काही फार वेळ करत नाही मी, त्याचा माझा काही इंटरेस्ट पण नाही आहे ते यूट्यूबवर टाकायचा. परत स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. एक व्यक्ती या ठिकाणी लाईव्ह आलेला आहे, ठीक आहे, तुमचे खूप खूप स्वागत आहे. तुम्ही आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब सबस्क्राईब नाही केलं तर चालेल, काही विषय नाही आहे, तुमची मर्जी आहे. तुम्ही कमेंट करून माझी बोलू शकता. तुम्ही या ठिकाणी कमेंट करा, नक्कीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी या ठिकाणी देणार आहे. अजून एक सुद्धा कमेंट आलेली नाही या ठिकाणी. निश्चितच तुम्ही या ठिकाणी कमेंट करा, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी देणार आहे. मगर ये बात मैं यहाँ पर एक बात बोलना चाहूँगा, वो दिन भी आएगा कि इतनी कमेंट होगी यहाँ पर कि मुझे वो कमेंट पढ़ने के लिए भी रुकना पड़ेगा, ऐसा ऐसा रुकना पड़ेगा कमेंट रखने के लिए भी. तो दोस्तों देखिए, आज मैंने <laughs> आज मी या ठिकाणी एक प्रश्न उत्तरासाठी एक लाईव्ह स्ट्रीम केलं होतं, परंतु अजूनसुद्धा एक व्यक्तीसुद्धा या ठिकाणी आलेला नाही आहे. हे किती आश्चर्याची बाब आहे, ठीक आहे. अजूनसुद्धा या ठिकाणी कोणी आलेलं नाही.
सुद्धा कोणी आलेलं नाही आहे. आता तुम्हाला एक गमतीशीर गोष्ट सांगतो. आता जर एखाद्या टाइमपास व्हिडिओ म्हणून एखाद्या मुलीनं वगैरे लाईव्ह चालू केला असताना तर त्या ठिकाणी बघायला हजारोच्या संख्येने मुलांची गर्दी झालेली असती मात्र. परंतु मी या महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी सांगत आहे, तर मला या ठिकाणी ते येणार नाहीत मुलं. असं हे जग आहे विद्यार्थी मित्रांनो. थोडासा मी बोर झालो होतो म्हणून असं वाटलं लाईव्ह यावं, तुमच्या प्रश्नांची उत्तर द्यावी. मी आणखी एक गोष्ट सांगू इच्छितो तुम्हाला. जर सध्या एम पी एस सीची मुलं जर बघत असतील तर त्यांच्याकडे सांगू शकतो. राज्यसेवा आणि कंपनीमध्ये काय फरक आहे माहिती आहे का? काहीच फरक नाही आहे. फक्त राज्यसेवेचा जो वेळ आहे एक्झाम सॉल्व्ह करायचा तो वेळ थोडा जास्त आहे. आणि काही विषय आहे जसे की प्राचीन भारताचा इतिहास, मध्ययुगीन भारताचा इतिहास, त्याचबरोबर पर्यावरण इत्यादी जे टॉपिक आहे ते जास्त आहे त्याला. ठीक आहे. बाप रे बाप, डोक्याला ताप. मी वाट बघत आहे कधी येतो कधी येतो, पण अजून सुद्धा एक सुद्धा कमेंट या ठिकाणी आलेली नाही आहे. किती वाजलेले आहेत या ठिकाणी, अजून सुद्धा एक कमेंट या ठिकाणी आलेली नाही आलेलं नाही यार. काय आतापर्यंत द्यायला पाहिजे होती कमेंट, मग अजून सुद्धा कमेंट आलेली नाही आहे. सर्वांना कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज कृष्ण जन्माष्टमी आहे. एक मिनिट. तर बोला मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात? तुम्हाला कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी आहेत. तुम्हाला मी ही गोष्ट सांगू इच्छितो, कसं आहे हे बघा, मी तुम्हाला असं वाटत असेल माझा पैशाचा उद्देश काही नाही बाबा, यामध्ये माझा पैशाचा उद्देश काही नाही आहे. मी तर तुम्हाला सांगण्या ठिकाणी सांगण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. परंतु तुम्ही लाईव्ह चॅट मलाच काहीतरी करावं लागेल. एक या ठिकाणी येत आहे, म्हणजे हे बा कमालचा विषय आहे. मी या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहे, माझे पाचशे सबस्क्रायबर आहे, तर सुद्धा यार एका तरी एकाही सबस्क्रायबरने मला अजून सुद्धा एकही सबस्क्रायबरने अजून कमेंट केलेली नाही आहे या ठिकाणी. या ठिकाणी लाईव्ह स्ट्रीम सुरू आहे. ठीक आहे, म्हणजे मला या भारताचं, माझ्या भारताचं कसं होईल बाबा, आम्हाला प्रश्न पडलेला आहे, कसं होईल भारताचं, खूपच मोठा प्रश्न पडलेला, भारताचं होईल कसं, होईल कसं. म्हणजे देणारे तयार आहेत परंतु घेणारे तयार नाही आहे. मी तुम्हाला हेच सांगेल, तुम्हाला जर शेतकरी आहे, तुम्ही शेतकरी आहात, तुम्ही विद्यार्थी आहात, पण तुम्हाला सांगतो, तुमच्यातला आहे ना प्र भारतातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी माझं यूट्यूब चॅनल खूप बेस्ट आहे. कारण भारतातल्या प्रत्येक व्यक्तीला, तर माझा मित्र या ठिकाणी आला असेल, तुझं स्वागत आहे मित्रा, या ठिकाणी आलेला आहे, धन्यवाद. <laughs> खूप मनाला खूप भारी वाटलेलं आहे की खूप भारी वाटलेलं आहे. याहू <laughs> याहू ओ भाई गजब, ओ भाई गजब याहू, धन्यवाद तू या ठिकाणी आलेला आहे. तुझ्यामुळे मला ही गोष्ट कमेंट येते कशी ती बघायला मिळालेलं आहे. खूप खूप धन्यवाद. इथं काही ऑप्शन आहे का? खूप पिन करतो, पिन केली. खूप खूप मला भारी वाटत आहे तू या ठिकाणी आल्यामुळे. तुझ्यामुळे मला लाईव्हला कमेंट येतात कशा ती गोष्ट माहीत झालेली आहे. आज पहिल्यांदा बघत आहे की लाईव्हला अशा प्रकारे कमेंट येतात. खूप बरं वाटत आहे की एकाच धनाने एवढ्या माझ्या मित्रानं कमेंट केलेल्या आहेत. मला म्हणजे आतापर्यंत असं वाटत होतं काही माझ्या चॅनलमध्ये काय प्रॉब्लेम आहे बाबा, की चॅनलमध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे कोणी कमेंट करत नाही आहे. परंतु एका मित्राने खूप कमेंट केलेलं आहे या ठिकाणी, खूप कमेंट केलेलं आहे. ठीक आहे, खूप खूप धन्यवाद मित्रा. अरे यल अरे ला लाचारी भाई, अरे लाचारी भाई म्हणजे फॅन, अरे हा फॅन, अरे भाई मोहित. <laughs> माझा बघा विद्यार्थी मित्रांनो, माझा मित्र मोहित आहे, याने या ठिकाणी खूप कमेंट केलेल्या आहे माझ्यासाठी. आतापर्यंत पाचशे सबस्क्रायबर आहे, परंतु तो एक सुद्धा व्यक्ती या ठिकाणी आलेला नाही आहे. फक्त म्हणजे येतात तर कमेंट काही करत नाही या ठिकाणी. या ठिकाणी बघा माझा मित्र काय म्हणजे फॅन, अरे welcome, thank you Mohit, मी तुझा खूप खूप आभारी आहे. मला माहीत आहे मी जर फोनवर तो मी त्याला जर thank you वगैरे म्हटलं तो काही माझा ऐकत नाही या ठिकाणी. परंतु बघा, I love you, I love you भाई, thank you Mohit, तुम्ही या ठिकाणी I love you म्हटलेलं आहे. तो I love you to तुला, सेम टू you. या ठिकाणी खूप बरं वाटत आहे या ठिकाणी कमेंट वाचताना, उत्तरं देताना. I love you to. <laughs> तर धन्यवाद. व आजच्यासाठी आता आपण चर्चासत्र या ठिकाणी संपवूया आणि आपण उद्याच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये भेटूया.